कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळलेला आहे हा पुतळा नेमका कशामुळे कोसळला हे अद्याप स्पष्ट झालं नाही महाराजांचा संपूर्ण पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींतून नाराजी व्यक्त होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणमध्ये नौदल दिनानिमित्त येऊन शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला याबद्दल आम्हाला अति दुःख आहे शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो खरंतर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनीसुद्धा त्यावेळी पुतळ्यांच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या सुद्धा आल्या होत्या परंतु त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करत आहेत ते आपल्या विरोधात असा त्यांनी समज करून घेतला परंतु आपण म्हटलं की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही इरा ढासळला नाही परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं स्थानिक नागरिकांनी त्यासमोर वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा चित्र या ठिकाणी करण्यात आला परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले आ, हे दुसऱ्यावर ढकलतील वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने या याच्याकडे खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन दुन, दोन झाले पाहिजेत नाहीतर शिवप्रेमीमुळे आम्ही तिरूळ असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काय बेकायदेशीर कामकाज झालं त्याचा निषेध आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना आम्ही विनंती करतो की आपण शांततेचा हा निषेध व्यक्त करायचा आहे शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये बाळाईबाई कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये या कुत्यामध्ये जो काही हलकतीपणा असेल आपण बघितलं असाल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं लोखंडी वापरलं गेलं ते सहा महिन्यात वर्षभरातच स्थरकड असतं आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती देऊन नेमली पाहिजे नाहीतर आम्ही शिवप्रेम म्हणून तीव्र आंदोलन करू